नमस्कार. कल्पना अर्जुनच्या बाबतीत खूपच बोलत असते. ती म्हणत असते, फसवा फसवीची तर यांना सवयच लागले, प्रत्येक वेळेला फसवेगिरीच करत असतात. तेव्हा लगेच अर्जुन उठतो, काय आहे ना मम्मा, तन्वीच्या या प्लॅनमध्ये तुम्ही फसत असाल, तुम्ही तिच्या बोलण्यात येत असाल, पण मी मात्र नाही. कधी नाही कधीतरी तुम्हाला समजेलच की खरं कोण आणि खोटं कोण ते. मान्य आहे तुमचा या तन्वीवरती विश्वास आहे, पण एक ना एक दिवस तुम्हाला सायलीची सुद्धा खरी बाजू कळेल आणि त्या दिवशी तुम्ही स्वतःहून या तन्वीला घराबाहेर हकलाल. तेव्हा मात्र कल्पना चांगली चाट पडलेली असते आणि अर्जुन मात्र तिथून निघून गेलेला असतो. इकडे अस्मिता आणि तन्वी बोलत असतात. अस्मिता तन्वीला म्हणत असते, तन्वी अगं तू एवढं सगळं करतेस, एवढे सगळे प्लॅन आखलेस, तरी सुद्धा तू अर्जुनला काही केल्या तुझ्या तालावरती नाही नाचू शकत. अर्जुन तुझ्या बोलण्यातच येत नाही. पूर्णाजी तिथूनच जात असताना ती तिथे थांबते. तेव्हा लगेच तन्वी बोलते, तू नको काळजी करूस, अर्जुनला माझ्या बाजूने कसं करायचं ते माझं मी बघेन, कारण मला माहिती आहे अर्जुन फक्त माझा आहे. सायली आणि अर्जुन जेव्हा लग्न करून आले तेव्हाच ठरवलं काही झालं तरी अर्जुन आणि सायलीला वेगळं करायचं आणि त्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते करायचे. तेव्हा अस्मिता बोलते, हो ना, आपण केले प्रयत्न, पण प्रत्येक वेळेला ते वायाच गेले, पण हा प्रयत्न मात्र चांगलाच लागू पडला, ते म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर. तेव्हा तन्वी बोलते, हो ना, खरं तर मला घरच्यांसमोर हे पेपर आणायचेच होते, पण यात एक आणखीन गोष्ट म्हणजे ती आपण घरच्यांना सांगितलीच नाही, आपण फक्त त्या पेपराचंच भांडवल केलं. खरं सांगायचं तर अर्जुन आणि सायलीचं मनापासून एकमेकांवरती प्रेम होतं, आहे, अजून सुद्धा आहे, याची मला खात्री आहे. कारण अर्जुनने स्वतः सायलीला प्रपोज करायचं ठरवलं होतं आणि सायली सुद्धा अर्जुनला प्रपोज करणार होती, पण तेव्हाच मी नेमका वार केला आणि सगळं काही विस्कटून टाकलं. ती सायली स्वतःला शाणी समजत होती, शाणी. तिला असं वाटत होतं या घरची सून होण्याच्या लायकीची तीच आहे, पण तिला काय माहिती तिच्या समोर ही तन्वी उभी आहे. ही तन्वी काही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, कारण मला अर्जुनला मिळवायचंच होतं. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग येतो आणि पूर्णाजी अस्मिता आणि तन्वीच्या बेडरूममध्ये जाऊन त्यांच्या सनसनीत कानाखाली मारते आणि त्या दोघींना फरफटत खाली आणते. तेव्हा कल्पना पूर्णाजीला म्हणते, पूर्णाई अहो काय झालं, तुम्ही या दोघींशी असं का वागताय? तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणते, मी या दोघींशी असं का वागते यांनाच विचार ना.
यांचं वागणं विचार. कल्पना आपण चुकलो, चुकलो कल्पना आपण. तेवढ्या चैतन्य आणि अर्जुन आलेले असतात. अर्जुन पूर्णाजीला रडताना बघतो तेव्हा अर्जुन पूर्णाजीजवळ जातो आणि पूर्णाजीला विचारतो, पूर्णाजी अगं काय झालं, का रडतेस? तेव्हा पूर्णाजी अर्जुन समोर हात जोडते आणि पूर्णाजी अर्जुनला म्हणते, अर्जुन मला माफ कर, अर्जुन माझं चुकलं, अर्जुन मला खरंच माफ कर, कारण माझं वागणं पूर्णपणे चुकीचं होतं. आज मी जे काही वागले ते खरंच चुकीचं आहे. मी फक्त तुला बोलायचं म्हणून बोलते, मी तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे पाहिलेत म्हणून. पण जर का मी तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे पाहिलेत तर तसा विचारसुद्धा मी करायला पाहिजे ना. आपल्याशी कोण चांगलं कोण वाईट वागतंय हे आपणच स्वतःच्या मनाला सांगायला पाहिजे, आपल्या मनाला आपण विचारायला पाहिजे. पण मी तसं केलंच नाही. मी या तन्वी आणि अस्मितावरती विश्वास ठेवला आणि सोन्यासारख्या माझ्या नातसुनेला परपटत घराबाहेर काढत असताना बघत राहिले. तेव्हा कल्पना बोलते, आई तुम्ही काय बोलताय? खरंच पूर्णाई तुमच्या बोलण्याचा मला अर्थ लागत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना अगं सायलीला आणि अर्जुनला वेगळं करण्याचा प्लॅन आधीपासून या दोघींच्या डोक्यात शिजत होता आणि आपण मात्र त्याला खतपाणी घातलं. आपण काहीच विचार न करता यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून सोन्यासारख्या सुनेला आपण घरातून हकलवलं. तेव्हा कल्पना एकाएकी खाली बसते आणि ती बोलायला लागते, म्हणजे म्हणजे पूर्णाई आपलं चुकलंय असं तुम्हाला वाटतंय का? तेव्हा पूर्णाजी बोलते, हो हो कल्पना आपलं चुकलंय, आपण चुकीचं वागलोय. कल्पना आपण अशा पद्धतीने वागायला नको होतं. जे काही झालं जे काही होतंय ते खूपच चुकीचं व्हायला लागलंय. कल्पना काय करायचं? तेव्हा लगेच अर्जुन पूर्णाजीला बोलतो, पूर्णाई काय झालंय? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रताप अरे खरं सांगायचं तर या दोघींना विचार, या दोघींनी अर्जुन आणि सायलीला वेगळं करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आपल्या समोर आणले, पण अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवरती असलेलं प्रेम हे या दोघींना माहिती होतं, पण ते मात्र आपल्या समोर त्यांनी सांगितलंच नाही. आपल्याला फसवलं या दोघींनी. तेव्हा लगेच प्रतापराव अस्मिताजवळ जातात आणि अस्मिताला बोलतात, अस्मिता मी तुला विचारतोय, अगं तन्वी तर दूरची गोष्ट आहे, कारण किती काही झालं तरी ती माझी मुलगी नाही, पण तू माझी मुलगी आहेस, म्हणून मी तुला जाब विचारतोय अस्मिता, तू असं काहीतरी केलंयस का? अस्मिता बोल. तेव्हा अस्मिता बोलते, डॅड प्लीज मी असं काहीच केलं नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, आता खोटं जर बोललीस ना तर आणखीन थोबाड सनसनीन. कळतंय का तुला तू काय केलंयस ते? आत्ताच्या आता तुझा बोजा बिस्तरा बाहेर फेकला जाईल आणि कायमचं तुला धक्के मारून या घरातून बाहेर काढला जाईल. तुला कळतंय तुझ्यामुळे काय झालंय ते?
तेव्हा लगेच अस्मिता बोलते, पूर्णा आजी तू शांत हो. अगं तू जे काही ऐकलंस ते कदाचित चुकीचं ऐकलं असशील. अगं माझ्यावरती विश्वास तर ठेव, मी मुद्दामून असं काही केलेलं नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, माझ्या? खरं तर अस्मिता तुला प्रत्येक वेळेला मी पाठीशी घातलं, मी प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी उभी राहिले. आणि खरं सांगायचं तर आता बस झालं, आता खूप झालं. तू स्वतःच्या नवऱ्याला सोडून इथे राहतेस, स्वतःचा संसार सांभाळत नाहीस, पण मी मात्र कधीच तुला दुरावा दिला नाही. पण आता मात्र खरंच बस, आता काही झालं तरी मला कळून चुकलंय की तू या घरात राहायच्या लायकीची नाहीस, तुला या घरातून हकलवलंच पाहिजे. तेव्हा अस्मिता बोलते, म्हणजे आता सगळं माझ्यावर आलं तर? तेव्हा कल्पना अस्मिताचा गळा आवळायला जाते आणि म्हणते, मुलगी आहेस का कोण आहेस? अगं निदान स्वतःच्या भावाचा तरी विचार करायचा. सायलीचा तुला राग येतो, पण सायलीवरती अर्जुनचं जर का प्रेम आहे तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर दाखवताना जरा तरी विचार करायचा होतास, पण तू मात्र तसं केलं नाहीस का? का अस्मिता बोल ना. तेवढ्यात मात्र पूर्णाजी तन्वीजवळ जाते आणि तन्वीला म्हणते, तन्वी तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. मुळात मला असं वाटत होतं की तू बदलली आहेस, तू खरंच खूप चांगली वागायला लागलीस, पण नाही, तू कधीच चांगली वागत नव्हतीस आणि कधीच चांगलं वागणार सुद्धा नाहीस. आता मात्र बस झालं, आता जे होईल ते होईल, पण तुझ्यासाठी या घराचे दरवाजे मी स्वतः कायमचे बंद करणार. तू या घरात पाऊल सुद्धा टाकायचं नाही. आणि असं म्हणत पूर्णाजी लगेच तन्वीला घराबाहेर फरफटत काढते, तर त्याच्या पाठोपाठ अस्मिताला सुद्धा कल्पना बाहेर ढकलते. तेव्हा मात्र अस्मिता खूप दयावया करत असते, ती म्हणत असते, प्लीज मला आतमध्ये घ्या, मी कुठे जाऊ? तेव्हा पूर्णाजी बोलते, कुठेही जा, रस्त्यावर राहा, नाही तर तुझ्या नवऱ्याकडे जा, तुझा प्रश्न, पण तुला या घरात अजिबात जागा नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर तुला मी त्याच वेळेला वटणीवर आणलं असतं तर कदाचित आज ही वेळच आली नसती, पण तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे तर ठीक आहे, तू तुझ्या गोष्टींवरती विश्वास ठेव, पण मी मात्र तुला चांगलाच धडा शिकवणार, तुझी लायकी तुला दाखवणार. आता मात्र मी शांत बसणार नाही, आता तुला तुझी योग्य लायकी दाखवतो आणि तुझी लायकी दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि ती लगेच दरवाजा लावते. दरवाजा लावल्यानंतर अर्जुन समोर ती हात जोडते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन मला माफ कर, माणसं ओळखायला कधीही न चुकणारी तुझी पूर्णा आजी आज मात्र स्वतःच्या नातसुनेला ओळखायला चुकली. अर्जुन, खरंच मला माफ कर, माझं चुकलं. हवं तर मी सायलीचे पाय धरून माफी मागेन, पण सायलीला या घरात घेऊन येईल. तेव्हा अर्जुन बोलतो, याची काही गरज नाही, कारण सायली मुळात तुमच्यावरती चिडलेलीच नाही, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णा आजी आणि कल्पना सायलीला परत घरात आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.